असं गाय पालन केल्याने माणूस तोट्यात कधीही जाणार नाही.
हं, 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 हं.
कितीही रेट कमी असला तरी दुधाचे बाजार आज कमी असले उद्या वाढतील, उद्या वाढले परत नंतर कमी होतील, ती काय आपल्या हमी भावासारखं नाही. तर त्यासाठी आपला धंदा आपण व्यवस्थित करणे व आपल्याला बाहेर लोकांच्यात कामाला जायचं ती कामाला जायची गरज पडत नाही की बाबा आपण झिरो बजेटमधून आज जवळजवळ पंधरा वीस लाखाच्या गाया तयार केल्यात घरच्या, पंधरा पंधरा लाखाच्या तर सहज म्हणजे गाया तयार झाल्यात.
हं, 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 हं. बरं. हं, हं. हं, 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 हं.
मग तेवढा जर आपला नुसता दहा वर्षात दहा वर्षातला ते नफाच आहे म्हणायचा आपला. माझा नऊ वर्षापासूनचा अनुभव आहे.
बरं.
सुरुवातीला मी एक गाय घेऊन धंदा चालू केला आहे, त्याच्यातून मी आत्तापर्यंत गाय विकत घेतली नाही.
हं, हं.
घरच्या गाया दहा बारा तयार केल्यात. ही गाय साठ हजाराची,
हां, आणि कितव्या म्हणजे अ, पहिलं
ही पहिल्या दोन्ही ती गाय दुसऱ्या वेताची, ते ही दुधाला पंचवीस लिटरच्या बोलीत आणलेली आहे आम्ही.
हां. बरं, आणि ही?
ही पहिला गाय, साडेसहा महिन्याची गाभण आहे ही, दोन दाती.
बरं बरं आणि किती दाती? किती दाती? शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण गायपालन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्याचबरोबर गायपालन करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींना आपल्याला समोर जावं लागतं, अशा आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या या कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र जरूरच लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, मी आज एका शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. प्रथमतः त्यांची आपण ओळख करून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार,
अ, तर पहिल्यांदा तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव शत्रुघ्न चांगदेव नाळे, मुक्काम पोस्ट विहाळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर नाळे साहेब, अ, तुम्हाला पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी असा विचारायचा आहे की तुमचं जे गायपालन आहे, गायपालनाची जी तुमची जी सुरुवात आहे, ही गायपालनाची सुरुवात तुम्ही कशी केली?
गाय पालनाची सुरुवात म्हणजे मी एकदम झिरो बजेटमधून केलेली. सुरुवातीला एक कालवड घेतली होती मी. त्या कालवडीच्या आज माझ्यापाशी घरच्या दहा गायी, चांगल्या क्वालिटीच्या दहा गायी झालेल्या आहेत.
आणि मग सध्याला आता तुमच्याकडे टोटल एकूण गाई किती आहेत आता सध्या,
टोटल एकूण गाय माझ्याकडे बावीस आहेत आता.
आणि दूध किती लिटर जात आहे?
दूध आता माझं एकशे तीस लिटर दूध आहे आजचं.
हम्म, हम्म, हम्म. अ, तर महत्वाचं या ठिकाणी नाळे साहेब असा मला प्रश्न विचारायचा आहे की सध्याला आपण बघतोय दुधाचा दर एकदम कमी झालेला आहे आणि मग या परिस्थितीमध्ये सुद्धा गायपालन कसं यशस्वी करावं, काय सांगाल तुम्ही? कसं म्हणजे सूत्र तुम्ही काय अ, राबवताय?
सूत्र रा राबवायचं म्हणजे कसं की आपल्या गाय पालनातून आपल्याला उत्पन्न रेट तर कमी आहेत आता सध्या दुधाची, कमी म्हणजे एकदम लो लो रेट आहेत. त्यासाठी काय काय करतोय, जेवढं दुधाचं इन उत्पन्न निघल एवढं जरी गाय गायला खर्च झाला तरी आता स सध्या काळात ते सहन करावं लागतोय.
हम्म. हां, हां. हम्म, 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 हम्म.
आणि मग त्यानंतर हळूहळू हळूहळू दुधाचा रेट वाढतील ही अपेक्षा ठेवून ही मी सुरुवात केलेली.
बरं बरं. मग आता जी सुरुवात जी तुम्ही गायांनी केली, म्हणजे गावातल्या घरपासून तुम्ही जी सुरुवात केली ती म्हणजे कशी, म्हणजे तुम्हाला घरच्यांची साथ होती का विरोध होता गाय घेताना?
हां, नाही नाही घरच्यांची पूर्णपणे साथ आहे मला, माझ्या मुलाची, माझ्या मंडळीची, आणि आम्ही तिघंजणच आहे फॅमिली.
हां, हां, हां. हम्म, हम्म.
पूर्ण आम्ही सगळं तिघंजण हँडल करतो. आता ह्या गाय आणलेत,
बरं, आता ह्या जे तुम्ही ज्या गाया आणलीत ह्या कुठून आणलीत तुम्ही गाय? ह्या
ही आत्ता जी गाय आणल्यात ती मी पंडित डेअरी dairy_farm हरियाणा.
इथून आणलीत.
हां, आणि तिथं पण पंडित डेअरी फार्ममध्ये सनीबाई आणि रज्जाकबाई हे चांगले जवळच्या संबंधातले मित्र असल्यासारखे तिथं गेल्यावर राहिले, त्यांचे संबंध चांगले राहिले, त्यांनी आम्हाला चांगलं म्हणजे हे केलं, मार्गदर्शन केलं.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, मग तुम्हाला तिथे म्हणजे चांगल्या गायी भेटल्या का? तुम्ही समाधानी आहात का?
त्या गायींबद्दल आम्ही पूर्ण समाधानी आहे आणि सनीबाई आणि रज्जाकबाईच्या आम्हाला दिलेल्या ह्याच्यानुसार सुद्धा आम्ही त्यांचं सुद्धा आभारी आहे.
बरं बरं, तर आता मला सांगा, एका एका गायची पहिल्यांदा माहिती सांगा. आता ही गाई तुम्ही कितीला घेतली आणि म्हणजे किती महिन्याची गाभण आहे?
ही गाय ही गाय साडेसात महिन्याची गाभण आहे आणि ही गाय मी घेतली सत्याहत्तर हजाराला.
बर, हां हां हां, सत्याहत्तर हजाराचा.
हां, तिथली खरेदी.
हां, पुढची गाय.
ही गाय साठ हजाराची.
हां, आणि कितव्या म्हणजे पहिल्या?
ही पहिल्या दोन्ही, ती गाय दुसऱ्या वेताची, ते ही दुधाला पंचवीस लिटरच्या बोलीत आणलेली आहे आम्ही.
हां, बरं, आणि ही?
ही पहिला रो गाई, साडेसहा महिन्याची गाभण आहे ही, दोन दाती.
बरं बरं, आणि किती दाती? किती दाती? दोन दाती.
हां,
बरं, ठीक आहे. कितीला घेतली ही गाय?
ही साठ हजाराला घेतलेली, तिथली खरेदी.
साठ हजाराची. तिथली खरेदी साठ हजार रुपये.
हां,
चला, पुढची गाईबद्दल सांगा.
ही गाय बसली आम्हाला पंच्याहत्तर हजाराला.
पंच्याहत्तर हजाराला.
हां, दुधाची बावीस लिटरची बोली हिची, पहिला रुई पण.
आणि दुधाची काय क्षमता सांगितली? हां, आणि पहिला रुई.
हां,
हां, आणि म्हणजे किती दाती किती आता हे?
दाती दोन दाती.
दोन दाती. आणि कितीला पडली तिथं खरेदी?
ही जी खरेदी पंच्याहत्तरला पडली तिथं जाग्यावर.
पं पंच्याहत्तर हजाराला. ठीक आहे, चालेल. पुढच्या गायबद्दल सांगा.
ही ही पण गाय साठ हजारालाच बसलेली, दाताला दोन दाती,
बर बर, हां,
कास फीस सगळी ओके. ही जी मेन काशी गाय,
बरं बरं, आणि किती हजाराला बसली तुम्हाला तिथं?
ही गाय साठ हजाराला बसली ही पण.
साठ हजार रुपयाला बसली. चला, पुढच्या गायबद्दल सांगा.
ही गाय पंचावन्न हजार पासष्ट हजाराला बसली आम्हाला.
ही गाय पासष्ट हजाराला आणि दुसऱ्या वेताचे.
हां, दुसऱ्या वेताची गाय ही. हां, पंचवीस लिटरच्या बोलीत आणलेली ही.
आणि किती किती आणि किंमत किती?
किंमत किंमत ही जी पासष्ट हजार आहे.
पासष्ट हजार.
हां,
चला, पुढच्या गायबद्दल सांगा.
ही गाय बसली आम्हाला ऐंशी हजाराला.
ही गाय ऐंशी हजाराला बसली.
हां, ही दोन येताची गाय ऐंशी हजार रुपये किंमत आहे हिची.
बरोबर. आणि काय किंमत आहे हिची? ऐंशी हजार रुपये दुसऱ्या वेताची गाय. आणि दुधाची क्षमता काय?
दुसऱ्या येताची गाय, दुधाची क्षमता तीस लिटरची बोली हिची.
चालेल, पुढच्या गायबद्दल सांगा.
ही गाय पहिल्याच वेताची.
हां,
ही गाय साडेसात महिन्याची गाभण आहे आता, गाभण आहे.
साडेसात महिन्याची गाभण आहे. आणि काय सत्तर हजाराला बसली.
हां, सत्तरला बसलेली ही. हां, दुधाची क्षम क्षमता वीस वीस बावीस प्लसच.
दुधाची क्षमता? बर, चालेल. पुढच्या गायबद्दल सांगा.
ही गाय ऐंशी हजाराला बसलेली, ऐंशी हजाराला.
ही गाय ऐंशी हजाराला बसली. ठीक आहे. आणि काय हे जी दुधाची क्षमता दुसऱ्या व्यताची का पहिला पहिला रोज?
ही पहिल्या रोई, पहिल्या वेताची,
आणि किती महिन्याची गाभण आहे?
साडेसात महिन्याची गाभण आहे.
साडेसात महिन्याची. कितीला बसली?
ही सत्याहत्तर हजाराला बसलेली.
सत्याहत्तर हजार. ठीक आहे, पुढच्या गाय.
ही ही पण गाय पहिल्याच पहिल्याच वेताची ही गाय,
हां हां
ही पण सत्याहत्तरचीच गाय. ही दोघे दोन्ही एकाच जागेवर घेतलेल्या गाय आहेत, एका शेतकऱ्याकडच्या गाय आहेत त्या.
बर, एका शेतकऱ्याची गाय कितीला बसली ही?
हां, सत्याहत्तरलाच पहिल्या वेताची.
सत्याहत्तर हजाराला पहिल्या व्यताची. बरं, पुढच्या गायबद्दल सांगा.
ही पहिल्या वेताची गाय, दाताला दोन दाती,
हम्म. मग हां, काय किंमत काय?
किंमत ही जी ऐंशी एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार रुपये.
हां, हरियाणावरनं मी आता अकरा गाय आणल्यात.
बर, हां हां. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही उन्हाळ्यात सगळ्या गाया आणलेल्या आहेत. सध्याला आपण बघू शकतो की बाहेर पण खूप भरपूर ऊन आहे आणि तरी पण इथं तुम्ही गायी सेट केल्यात.
हो, ऊन तर तसं भरपूरच आहे आता.
मग काय तुम्ही कसं काय सांगाल की तिथून गाय आणावं का उन्हाळ्यात पण?
आपल्या इथल्या वातावरणात आपण जर स्वतः लक्ष ठेवलं स्वतः तर काय अडचण नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि काळजी काय घ्यायला पाहिजे आणल्यानंतर तुम्ही काय काळजी घेतली?
काळजी काय, आणल्यानंतर त्यांना धुणं, धुवायच्या, चारा चारा व्यवस्थित टाकणं, कोणची खाती का ती व्यवस्थित बघणं, नंतर दोन टाईम त्यांना थोडं थंड करणं पाणी मारून.
हां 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 बरं बरं. आता बघा, जे नवीन शेतकरी आहेत त्या नवीन शेतकऱ्यांना गायपालन सुरू करायचंय नवीन, मग त्या नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल की बाबा करावं का किंवा कसं करायची सुरुवात याची?
स्वतः लक्ष देऊन करणाऱ्या शेतकऱ्यांनी अवश्य गाय पालन करावं.
हम्म, हम्म, हम्म.
गाय पालन असं ही गोधन जे म्हणतात, हे असं गाय पालन केल्याने माणूस तोट्यात कधीही जाणार नाही.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
कितीही रेट कमी असला तरी दुधाचे बाजार आज कमी असले उद्या वाढतील, उद्या वाढले परत नंतर कमी होतील, ती काय आपल्या हमी भावासारखं नाही. तर त्यासाठी आपला धंदा आपण व्यवस्थित करणे हे शेतकऱ्याला संदेश देऊन शेतकऱ्यांनी दूध धंद्याकडे जास्त लक्ष देणे, जास्त लक्ष जर दिलं तर गाया यशस्वी होत्यात.
हम्म, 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 हम्म. बरं बरं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं बरं. गाय पालनातलं बारकावं कोण कोणतं आहेत मग? बारकावं बारक्याने काय लक्ष द्यावं लागतंय बारकाईने?
बारक्याने लक्ष म्हणजे आज एखाद्या गायने जर समजा नाही खाल्लं तर त्या एकाच गायने खाल्लंय का नाही खाल्लंय तेवढं काटेकोरपणे बघणे, आणि ते बघितल्यानंतर बाबा त्या गायला ताप आहे का त्या गायने भरपूर खाल्ल्यामुळे प एका वेळेस खाल्ल्यामुळे दुसऱ्या वेळेस खात नाही, असं लक्ष ठेव ठेवणं गरजेचं आहे.
हां. बरं बरं. हम्म. हम्म, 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 हम्म. बरं. साधारणतः मग तुमचा अनुभव किती वर्ष, किती कधीपासून तुमच्याकडे गाय आहेत?
माझा नऊ वर्षापासूनचा अनुभव आहे.
बरं.
सुरुवातीला मी एक गाय घेऊन धंदा चालू केला आहे, त्याच्यातून मी आत्तापर्यंत गाय विकत घेतली नाही.
हम्म, हम्म.
घरच्या गाया दहा बारा तयार केल्यात आणि नंतर मग थोडं जरा मोलाच्या घरच्यांच्या सहमतीने बाबा आपल्याला ह्या धंद्यात व्यवस्थित प्रॉफिट होतंय व आपल्याला बाहेर लोकांच्यात कामाला जायचं ती कामाला जायची गरज पडत नाही की बाबा आपण झिरो बजेटमधून आज जवळजवळ पंधरा वीस लाखाच्या गाया तयार केल्यात घरच्या, पंधरा पंधरा लाखाच्या तर सहज म्हणजे गाया तयार झाल्यात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग तेवढा जर आपला नुसता दहा वर्षात दहा वर्षातला ते नफाच आहे म्हणायचा आपला.
नफाच आहे म्हणायचं.
मग तेवढा जर आपल्याला होत असेल तर मग दुसरी दुसरीकडे कामाला जाण्यापेक्षा आपला स्वतःचा धंदा सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास जर केलं तर धंदा प्रॉफिटमध्ये राहतोच.
बरोबर आहे. तर आणखीन महत्वाचा असा प्रश्न आहे, तुमच्याकडे काय काय चाऱ्यामध्ये काय काय देत आहे?
चाऱ्यामध्ये वाळली वैरण ही तर आपल्या भागात सगळ्याकडे असती.
हम्म.
ज्यावेळेस सीजन असेल त्यावेळेस आपल्याला पाहिजे तेवढी आपण स्टॉक करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यातले त्यात मकाचा मुरघास करणे ही चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, बरं.
मका जास्त जेवढी त्यांच्या खाण्यात येईल तेवढं गायांना व्यवस्थित होतं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नेपियर.
अं, हम्म. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक चांगल्या पद्धतीचं एक सुसज्ज नियोजन आपल्याला नाळे साहेबांच्या गोठ्यावरती दिसतंय. शेतकरी मित्रांनो, हा जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर निश्चितच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मी भेटेल तुम्हाला अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.